मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sanjaynagar police ठाण्याची धडक कारवाई. चोरीस गेलेल्या तीन होंडा स्प्लेंडर मोटरसायकल सोबत आरोपी अटकेत. फिर्यादी दर्शन विश्वनाथ बोधे यांच्या मालकीची हिरो होंडा मोटरसायकल ही घरासमोरील अंगणामध्ये लॉक करून लावलेली असता अज्ञात चोरट्याने गाडीचे लॉक तोडून मुद्दाम लवाडीने फिर्यादीचे संमतीशिवाय चोरून नेली. म्हणून वरीलप्रमाणे गुन्हा दाखल होतात. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीपजी घुगे यांचे मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री बायाजीराव कुरळे व पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार असे सदर अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना खास बातमीदार मार्फत बातमी मिळाली की सदर मोटरसायकल ही आमिर हुसेन शेख रा निरंकार कॉलनी, सहारा चौक, संजयनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली याने चोरी केले असल्याचे समजल्यानंतर आम्ही सदर आरोपी शोध घेत असताना सहारा चौक येथे सदरच्या संशयित आरोपी हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे आणून त्या तिकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली. त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबुली दिले आहे. सदर आरोपीकडे कसून चौकशी केली असताना त्यांनी मागील काही दिवसापूर्वी शिंदेमळा ओल्ड अभयनगर सांगली येथून स्प्लेंडर मोटरसायकल व माळी बेकरीसमोर संजयनगर येथून स्प्लेंडर मोटरसायकल, विद्यानगर गल्ली नंबर तीन विश्रामबाग रेल्वे स्टेशन समोर वारणाली येथून एक काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल घेऊन गेल्याचे सदर गुन्ह्याची तपासकामी अटक करण्यात आले असून तिन्ही गाड्या त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आले. सदर पोलीस सदर संजयनगर पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.